गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः. अध्याय 34वा. वीरभद्रास जीवदान दिले. श्री गणेशाय नमः. महादैत्यांच्या संगतीने युद्धामध्ये आपला वरदपुत्र जळून भस्म झाला म्हणून भगवान शंकरांना अनिवार्य दुःख झाले. वीरभद्राचे गुण आठवून हुंदके देत ते रडू लागले. ते पाहून गोरक्षाचे हृदय कळवळले. आपल्या तपश्चर्याच्या काळात ज्यांनी रात्रंदिवस अपार कष्ट घेतले, मातृवत आपला संभाळ केला, त्या भगवान शंकरांना आज आपल्यामुळेच पुत्रशोक झाला. वीरभद्रास मारून आपण त्यांचे चांगलेच पांग फेडले या विचारांनी तो अस्वस्थ झाला. त्याला स्वतःचीच लाज वाटू लागली. भगवान शंकरांची क्षमा मागून तो म्हणाला, तात महाराज, मी वीरभद्राला जिवंत करतो. आपण मला त्याच्या अस्थी आणून द्या. तेव्हा शंकर म्हणाले, गोरक्षा, वीरभद्र जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तिन्ही अवस्थात माझेच नामस्मरण करीत असे. तेव्हा मरणोत्तर त्याच्या अस्थीतून माझाच नामघोष ऐकू येईल. त्यानंतर त्यांनी युद्धभूमीवर जाऊन ज्या अस्थींतून शिवजप ऐकू येत होता त्या अस्थी गोळा करून गोरक्षापाशी आणल्या. मग गोरक्षाने संजीवनी मंत्राने वीरभद्रास जिवंत केले. उठून उभा राहताच तो कुठे आहे माझे धनुष्यबाण असे विचारू लागला. तेव्हा शंकरांनी त्याला गप्प केले व घडलेला सर्व प्रकार सांगितला. ते ऐकून वीरभद्राने गोरक्षाचे आभार मानले. त्यानंतर गोरक्षाने वातचक्रात गरगर फिरणाऱ्या सर्व शिवगणांना खाली उतरवले. हरिहरांसह वीरभद्र व समस्त शिवगणांनी नाथांचा निरोप घेतला आणि स्वस्थानी प्रस्थान केले. machindranath चा पूर्वदेहात प्रवेश. श्री गुरु मच्छिंद्रनाथांच्या भग्न देहाची प्राप्ती झाल्यावर गोरक्षाने चौरंगीसह प्रयाग गाठले. तेथे शिवालयात वस्ती करून तो त्या शवाचे रक्षण करीत राहिला. एके दिवशी त्रिविक्रमाच्या देहातील मच्छिंद्राची व त्याची गाठभेट झाली. त्याने गोरक्षाला आनंदाने जवळ बसवून त्याची प्रेमाने विचारपूस केली. गोरक्षाने त्याला शवाविषयीची सर्व हकीकत सांगून 12 वर्षांची मुदत संपत आल्याची सूचना केली. ती मान्य करून राजा अर्थात मच्छिंद्र म्हणाला, अजून काही दिवस थांब, धर्मनाथाला गादीवर बसवून मी लवकरच परत येतो.
राजवाड्यात परतल्यावर राजाने राजपुत्राला राज्याभिषेक करण्याविषयी आपल्या मंत्र्यांशी सविस्तर विचारविनिमय केला. पुढे एका उत्तम मुहूर्तावर धर्मनाथाला राज्यावर बसवून त्याने मोठा उत्सव केला. या उत्सवानंतर एका महिन्याने मच्छिंद्रनाथाने त्रिविक्रमाच्या देहाचा त्याग केला. तो रात्री झोपला, पण परत उठलाच नाही. रेवती राणीने हंबरडा फोडला. धर्मनाथ रडू लागला. साऱ्या नगरावर क्षणात शोककळा पसरली. ते वृत्त कळताच गोरक्षाने मच्छिंद्राच्या भग्न देहावर संजीवनी प्रयोग करून तो पूर्ववत केला. machindranath सूक्ष्मरूपाने शिवालयातच होता. त्याने त्यात प्रवेश केला आणि तत्काळ उठून बसला. गोरक्ष व चौरंगी आनंदले. श्रीगुरूंना वंदन केल्यावर ते दोघेही मच्छिंद्राशी गप्पागोष्टी करीत बसले. त्रिविक्रमाच्या शवावर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार झाले तेव्हा मच्छिंद्र, गोरक्ष व चौरंगी तेथे उपस्थित होते. त्यावेळी मच्छिंद्राला पाहून रेवती राणीस मोठे आश्चर्य वाटले. पित्याच्या निधनाने धर्मनाथाला अतिशय दुःख झाले होते. दहनविधी झाल्यावर रेवतीने त्याला एकांतात नेले. त्याला सर्व हकीकत नीट समजावून सांगितली आणि मच्छिंद्रनाथच तुझे पिता आहेत हे पटवून दिले. ते ऐकून धर्मनाथ शांत झाला. त्याने शिवालयात जाऊन मच्छिंद्राची भेट घेतली व त्या तिन्ही नाथांना राजवाड्यात घेऊन गेला. ते यती वर्षभर तेथे राहिले. त्यानंतर ते तीर्थयात्रेस निघाले. निरोप घेताना मच्छिंद्रनाथाने धर्मनाथाचे सांत्वन केले. मी 12 वर्षांनी परत येईन आणि गोरक्षाकरवी तुला जोगदीक्षा देऊन माझ्याबरोबर घेऊन जाईन. तोपर्यंत तू राज्यभोग घे, आईची सेवा करून तिला आनंदात ठेव, असे सांगितले. त्यानंतर गोरक्ष व चौरंगी यांच्यासह तो प्रवासास निघाला. माणिक अडबंगनाथ झाला. प्रयागावरून निघालेले ते तिन्ही नाथ पुढे गोदावरीच्या काठाने मार्गक्रमण करीत भामानगरास आले. मार्गामध्ये गोरक्षाने मच्छिंद्रास माणिक भेटीचा गमतीदार किस्सा सांगितला. मग ते तिघे त्या शेतावर गेले. तेथे समोरचे दृश्य पाहून त्यांना मोठा धक्का बसला, कारण माणिक नावाचा तो कृषकपुत्र डोक्यावर ओझे घेऊन काष्ठवत निश्चल उभा होता. त्याच्या जटाखाली लोंबत होत्या, नखे वाढून मुरडली होती, देह अस्थिपंजर झाला होता. त्याची तपश्चर्या पाहून गोरक्षाने धन्योद्गार काढले व मच्छिंद्राला हाच तो माणिक असे सांगितले. मग ते तिघेही त्याच्यापाशी गेले. मच्छिंद्र म्हणाला, बाळ, तुझे तप उत्तम झाले आहे, ते आता पूर्ण कर. त्यावर माणिक म्हणाला, तुम्हाला त्याच्याशी काय करायचे आहे? चला, आपला मार्ग सुधारा, माझी खोटी करू नका.
ते ऐकून मच्छिंद्रास मौज वाटली. त्याने त्याला कौतुकाने अनेक प्रश्न विचारले, पण त्या आडमुठ्या पोराने प्रत्येक वेळी भलतीच उत्तरे दिली. तेव्हा तो सरळ मार्गाने ताळ्यावर येणार नाही हे लक्षात घेऊन गोरक्ष त्याच्याजवळ जाऊन म्हणाला, आहाहा, केवढी ही तपश्चर्या! असा तपस्वी मी कधीच पाहिला नाही. महाराज, आपण कृपा करून माझ्यावर अनुग्रह करा. तेव्हा माणिक नेहमीप्रमाणे पटकन म्हणाला, बेट्या, तू मला गुरु हो म्हणतोस, त्यापेक्षा तूच माझा गुरु का होत नाहीस? त्यावर जशी तुझी इच्छा. असे म्हणून गोरक्षाने त्याच्या कानात तत्काळ मंत्रोपदेश केला. त्या उपदेशाने माणिकचे अज्ञानपटल दूर होऊन तो ब्रह्मस्वरूप झाला. त्याने तप सोडले आणि गोरक्ष चरणांना मिठी मारली. गोरक्षाने त्याला शक्तिमंत्राने भारलेली सिद्ध विभूती लावली. त्यामुळे तो सशक्त व टवटवीत दिसू लागला. गोरक्षाने त्याला प्रेमाने मच्छिंद्राकडे नेले. त्यानेही माणिकला थोपटले. त्याला गोरक्षाकडून नाथदीक्षा देवविली. त्याचे अडबंगनाथ असे नामकरण केले. त्याला आपल्याबरोबर घेतले. प्रवासामध्ये गोरक्षाने त्याला सर्व विद्यांमध्ये पारंगत केले. 12 वर्षांनी ते चारही महातपस्वी पुन्हा प्रयागास गेले. धर्मनाथास योगदीक्षा दिली. धर्मनाथाने आपल्या कारकिर्दीत प्रजेला सुखात ठेवले होते. रेवती राणीचीही तो मनःपूर्वक सेवा करीत असे. त्याला एक पुत्रही होता आणि त्याचे नावही त्रिविक्रम ठेवण्यात आले. मच्छिंद्र, गोरक्ष, चौरंगी व अडबंग प्रयागास आले तेव्हा धर्मनाथ त्यांना स्वतः सामोरा गेला. त्याने त्यांचे स्वागत केले आणि त्यांना सन्मानाने राजवाड्यात आणले. तेथील मुक्कामात मच्छिंद्राने त्याच्या मुलाला राज्यावर बसविले आणि गोरक्षाकरवी माघ शुद्ध द्वितीयेला धर्मनाथास योगदीक्षा दिली. त्या अनुग्रहदिनी मोठा उत्सव करण्यात आला. त्या सोहळ्यात स्वर्गातील देव व सर्व प्रजाजन आले होते. त्यावेळी बसलेल्या भोजन पंक्तीत गोरक्षाने स्वहस्ते सर्वांना घास भरविले. त्यामुळे लोकांना आणि देवांना अतिशय संतोष वाटला. त्या प्रसंगी देवांनी प्रत्येक वर्षी असा प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रकट करताच गोरक्षाने धर्मनाथाच्या मुलाला दरवर्षी तसा उत्सव करण्यास सांगितले. तेव्हापासून ती द्वितीया धर्मनाथ बीज म्हणून प्रख्यात झाली. या दिवशी उत्तम सोहळा करून लोकांना भोजन देणाऱ्याच्या घरी रोग, दुःख, दारिद्र्य व संकटे येणार नाहीत. तेथे लक्ष्मी नांदेल, मनोरथे पूर्ण होतील व संसार उत्तम प्रकारे चालेल असे गोरक्षनाथांनी किमयागिरी ग्रंथात प्रतिज्ञापूर्वक सांगितले आहे. असो, प्रयागातील कार्य झाल्यावर ते चारही नाथ धर्मनाथास घेऊन तीर्थयात्रेस निघाले. त्यांनी त्याला सर्व विद्या शिकविल्या. पुढे बद्रिकाश्रमास गेल्यावर त्याला केदारनाथाचे दर्शन घडविले आणि तपश्चर्येस बसविले.
12 वर्षांनी त्याच्या तपश्चर्येचे उद्यापन केले. त्या वैभवशाली सोहळ्यास उपस्थित राहून देवांनी धर्मनाथाला अनेक आशीर्वाद व उत्तम वर दिले. त्यानंतर मच्छिंद्रासह ते सर्व नाथ पुन्हा प्रवासास निघाले. रेवणनाथाला सिद्धिलाभ. पूर्वी ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून 88,000 ऋषी उत्पन्न झाले. त्या वीर्याचा काही अंश रेवा नदीच्या काठावरील वाळूत पडला होता. कालांतराने त्यामध्ये चमस नारायणाने संचार केला. तेव्हा त्या रेतीतच एक तेजस्वी बालक उत्पन्न झाला. काही वेळाने सहनसारूक नावाचा एक शेतकरी पाणी नेण्यासाठी तेथे आला असता तो रडणारा बालक दिसला. दया येऊन त्याने त्याला उचलले तसा तो रडायचा थांबला. त्याने त्याच्या मात्यापित्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. त्याने त्याला घरी नेले आणि आपल्या पत्नीच्या स्वाधीन करून सर्व हकीकत सांगितली. त्या तेजस्वी बालकाला पाहून तिला खूप आनंद झाला. तिने त्याला दूध पाजले, न्हाऊ माखू घातले आणि पाळण्यात स्वतःच्या मुलाशेजारीच निजविले. रेवातिरी रेवेत सापडला म्हणून त्याचे नाव रेवण असे ठेवण्यात आले. रेवण हळूहळू मोठा होऊ लागला. 12व्या वर्षापर्यंत त्याला शेतीची बरीचशी कामे येऊ लागली. एके दिवशी पहाटेस तो आपल्या बैलांना चरण्यासाठी रानात नेत होता. योगायोगाने त्याच रस्त्याने श्री गुरु दत्तात्रेय गिरनारकडे जात होते. मागून बैल येत आहेत हे पाहून ते थोडा वेळ थांबले आणि बैल पुढे जाताच त्यांच्या मागोमाग चालू लागले. त्यामुळे बैल बुजले आणि जोरात पळाले. त्यावेळी त्यांना आवरण्यासाठी धावलेला रेवण दत्तात्रेयांच्यावर आदळला आणि ते दोघेही खाली पडले. त्यावेळी त्या महान तपस्व्याच्या किंचित अंगस्पर्शाच्या प्रभावाने रेवणाच्या अंतःकरणातील ज्ञानदीप एकदम प्रकाशित झाला. आपण परमज्ञानी आणि त्रैलोक्यात वंदनीय चमस नारायण असून या भूलोकात मूढपणे कृषीकर्म कशासाठी करीत आहोत, असा त्यास प्रश्न पडला. त्यावेळी श्री गुरूंनी त्याला विचारले, बाळ, तू कोण आहेस? तेव्हा त्यांना नमस्कार करून रेवण म्हणाला, महाराज, आपल्यामध्ये तिन्ही देवांचे अंश आहेत. त्यांपैकी सत्वगुणी महापुरुष जो नारायण तो मीच आहे. मी साक्षात चमस नारायण असूनही या प्रपंचाच्या गर्तेत काबाड कष्ट करीत आहे. तरी माझ्यावर कृपा करा, मला उपदेश देऊन सनाथ करा. त्याशिवाय मी आपणास जाऊ देणार नाही.
दुसऱ्याच क्षणी त्याने साश्रू नयनांनी श्रीगुरूंच्या पावन चरणांना दृढ मिठी घातली. त्यावेळी रेवणाचा भक्तिभाव पाहून दत्तात्रेयांना खूप आनंद झाला. पण त्याच वेळी याच्याकडे तप नाही, ज्ञान नाही, भक्ती नाही, वैराग्य नाही, अशा वेळी याच्यावर पूर्ण कृपा केल्यास अनर्थ होईल. पुढे त्याचा अधिकार वाढला की अनुग्रह देता येईल असा विचार करून त्यांनी आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला आणि प्रसाद स्वरूप एक सिद्धी देऊन त्याचे समाधान केले. त्या लाभाने संतुष्ट झालेला रेवण बैलांना शोधण्यासाठी निघाला. तेव्हा दत्तप्रभूंनी पुढे प्रस्थान केले. अध्याय 34वा समाप्त.